ज्ञान, विज्ञान, सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार हेच ध्येय the friends association जतचे new English school मुचंडीचे आहे. आमच्या शाळेत होणाऱ्या विविध स्पर्धा, परीक्षा, विद्यार्थ्यांचं मनोरंजन यातूनच शाळेला नावलौकिक मिळालेलं आहे. त्यामध्ये मुलांनी मिळवलेलं प्रावीण्य हे सुद्धा एक खास वैशिष्ट्य आहे. शाळेची मुलं वेगवेगळ्या स्पर्धेत सहभागी होतात, सहशालेय उपक्रम साजरे करत असतात. अलीकडेच आपण प्लास्टिक मुक्ती दिनानिमित्त हा छोटासा कार्यक्रम मैदान स्वच्छता या निमित्तानं घेतला होता. शासनाच्या सर्व योजना इतर गावकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी शाळा नेहमीच सहभागी असते. आमचे विद्यार्थी नेहमीच गावामध्ये फेऱ्या काढून गावकऱ्यांना शासनाच्या अनेक योजनांची माहिती देतात. शाळेमध्ये वेगळ्या वेगळ्या विद्यार्थ्यांचे वाढदिवस साजरे केले जातात, जेणेकरून विद्यार्थ्यांना आपण विशेष आहोत याची जाणीव होते. शाळेत अनेक मार्गदर्शक शिबिरं राबवली जातात. शाळेमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे अनुकरण विद्यार्थ्यांनी करावे असे काही उपक्रम राबवण्यात येतात. जिल्हा परिषद स्वीय निधी यांच्या मार्फत या ठिकाणी काही कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते, ज्या ठिकाणी किशोरवयीन मुलींना मार्गदर्शन करण्यात आले. या ठिकाणी गावातील अनेक महिला भगिनी यात सहभागी झाल्या होत्या. शाळेमध्ये अनेक विविध कार्यक्रम साजरे केले जातात, त्याचीच ही एक छोटीशी झलक. कार्यानुभव अंतर्गत केलेल्या विशेष उपक्रमांनी विद्यार्थ्यांनी शाळेला सुशोभित केलेलं आहे. शाळेत विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणाऱ्या बालसभांचे आयोजन करण्यात येते.